ladki bahin 2100 रुपयासंदर्भात मुख्यमंत्र्यांनी केली भूमिका स्पष्ट. पाहूया सविस्तर माहिती. महाराष्ट्रातील महिलांसाठी राबवली जाणारी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पात्र महिलांना जुलै 2024पासून नियमितपणे आर्थिक मदत मिळत आहे. आत्तापर्यंत या योजनेअंतर्गत तब्बल 11 हप्ते महिलांच्या खात्यात जमा झाले आहेत आणि विशेष म्हणजे आता लवकरच 12वा हप्ता देखील पात्र महिलांना मिळतो आहे. त्यासोबतच एक मोठी अपडेट आहे. निवडणूक प्रचारादरम्यान महायुतीने लाडक्या बहिणींना 2100 रुपये देण्याचं आश्वासन दिलं. मात्र सरकार स्थापन होऊन 6 महिन्यांहून अधिक काळ लोटला असला तरी याबाबत ठोस निर्णय झालेला नाही. त्यामुळे काही लाडक्या बहिणींमध्ये नाराजी पाहायला मिळते आहे. आता यावर खुद्द मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आपली भूमिका स्पष्ट केली आणि ते म्हणाले, लाडकी बहीण योजनेसाठी आम्ही जाहीरनाम्यात दिलेले 2100 रुपये देण्याचं आश्वासन नक्कीच पूर्ण करू. सध्या राज्याची अर्थव्यवस्था हळूहळू सुधारत आहे. परिस्थिती आणखीन चांगली झाल्यावर लाडक्या बहिणींना 2100 रुपये नक्की मिळतील. आम्ही आमची सर्व आश्वासनं टप्प्याटप्प्याने पूर्ण करणार आहोत. दरम्यान जून महिन्याचा 12वा हप्ता जून अखेरीस जमा होईल असं सांगितलं जात होतं, पण सध्याच्या परिस्थितीमुळे हा हप्ता जुलै महिन्यात जमा होण्याची शक्यता आहे. यापूर्वी मे महिन्याचा हप्ता जूनमध्ये जमा झाला होता. मात्र याबाबतची अधिकृत तारीख अद्याप सरकारकडून जाहीर झालेली नाही.